छत्रपती शिवाजी आहे राष्ट्रही धर्माच राष्ट्र नाही पिंडुकळ्याने बिळात जावं आता जर हिंदू राष्ट्राची टिमकी वाजवली आणि संविधान बदलण्याची भाषा केली ऑन द रेकॉर्ड देतोय कोणाच्या बापाला घाबरत नाहीपत्ती आमच्यासाठी घरा महत्वाचा नाही आमच्यासाठी आमच्या बापाने मूलभूत हक्क दिलेला संविधान महत्वाच आहे त्याच्यामुळे या सगळ्या दुसरं एक मोहन भागवत महन भागवान हे जे काही भांडगुळ बाहेर काढलेत ते बिळात घालायचे हा शेवटचा इशारा आहे त्याला उभ्यानी जाय शिवराणा संविधान वाचलं रावधान वाचला राय का या सगळ्यांच्या रक्षणाचा अजेंडा हातात घ्या आणि चळवळ जिवंत करा कोणत्या त्या दारूसाठी मांडण्यासाठी आता आम्ही विकणार नाही विकणार का विकणार का झुकणार का आरका। आरका। या कमरात लाईट जागेसाठी लाल काय असेल तर मतदान काय असेल तर ती ईव्हीएम मशीन आहे कोणत्याही परिस्थितीत हेव्ही पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला लढा द्यावं लागेल या ईव्हीएम ची गमत तुम्हाला सांगतो